सोलापुरात शहात्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. वाहतूक संघटना संयुक्त महासंघातर्फे रियाज सय्यद यांच्या नेतृत्वाखाली सोलापुरातील अनेक परिसरातील रिक्षा स्टॉपवर प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. रियाज सय्यद यांनी आपल्या शिष्टमंडळासह प्रत्येक रिक्षा स्टॉपला भेट देऊन प्रजासत्ताक दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या. तसेच प्रत्येक स्टॉपवर रियाज सय्यद यांचा आणि इतर पदाधिकाऱ्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. काही ठिकाणी प्रजासत्ताक दिनानिमित्त खाऊ वाटप करण्यात आले, तर काही ठिकाणी झेंडा फडकून प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. होटगी रोडवरील सावस्कर रिक्षा स्टॉप इथं रोटरी क्लबच्या संचालिका शांता येळमकर ताई यांच्या शुभ हस्ते वाहतूक संघटना संयुक्त महासंघाच्या फलकाचं अनावरण करण्यात आले. याप्रसंगी शांता येळमकर यांनी तमाम रिक्षा चालकास प्रजासत्ताक दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या. दरम्यान लोकप्रधान चॅनलच्या वर्धापन दिनानिमित्त लकी सबस्क्रायबर म्हणून एक तोळे सोने जिंकणारे रिक्षा चालक तसद्दुक हुसेन फुलमांबडी यांचा शांताताई यांच्या हस्ते यथोचित सत्कार करण्यात आला. याप्रसंगी सावस्कर रिक्षा स्टॉपचे अध्यक्ष सैपन मकानदार, अजिम शेख, मोहसिन नदाफ आदी मान्यवर उपस्थित होते. त्याचबरोबर सोलापुरातील सागर चौक रिक्षा स्टॉप, विजय मारुती रिक्षा स्टॉप, रंगभवन रिक्षा स्टॉप, एस टी स्टँड रिक्षा स्टॉप, जय अंबिका रिक्षा स्टॉप, बेडरपूल आदी ठिकाणच्या रिक्षा स्टॉपला भेटी देऊन रियाज सय्यद आणि त्यांच्या शिष्टमंडळानं तमाम रिक्षा चालकास प्रजासत्ताक दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी रियाज सय्यद यांच्या समवेत जनशक्ती न्यूज चॅनलचे मुख्य संपादक इलियास सिद्दीकी, सैपन कुरेशी, इस्माईल आदी पदाधिकाऱ्यांचा समावेश होता.